आदरणीय संतोष भाऊ चौधरी आणि आदरणीय जयंत दादा पाटील साहेब आणि उपस्थित सर्व बीजेपीला पीला जमिनीत गाडणारे सर्व संविधानवादी संविधान रक्षक सर्वांना माझा नमस्कार मित्रांनो आज संविधान धोक्यामध्ये आहे आणि संविधान धोक्यामध्ये असताना एस सी आणि एस टी आणि ओबीसीचं आरक्षण देखील आज धोक्यामध्ये आहे अशा परिस्थितीमध्ये आमचे रिपब्लिकन नेते आमचे बहुजनवादी नेते काही ओपन उघड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी बसतायत त्याचबरोबर काही बहुजनवादी नेते हे छुपे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मदत करतायत जेव्हा या ठिकाणी हे संविधान विरोधी भूमिका घेणारा भारतीय जनता पार्टी सोबत येतात ज्या वेळेस हे भारतीय जनता पार्टी आरक्षण विरोधी भूमिका घेते आणि त्यांना हे मदत करतात गेल्या तीस वर्षापासून रिपब्लिकन आंदोलनामध्ये मी या ठिकाणी काम करतोय परंतु ही भूमिका मला या ठिकाणी संविधान विरोधी भूमिका आवडली नाही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस ला मनस्मूर्तीचं दहन केलं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनस्मूर्ती जाणली राष्ट्रीय स्वयं संघाला एकोणीसशे पंचवीस मध्ये एकोणीसशे पंचवीस ला स्थापन झालेली राष्ट्रीय स्वयंसंघ तिला हिला दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे पुढच्या वर्षी या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होणार आहे चारशे पार तुमचा बापाचा राज आहे का चारशे पार म्हणून या ठिकाणी यांना जाणण्याचा बदला घ्यायचा आहे आणि मनस्मृती जाणण्याचा बदला घेण्यासाठी यांना चारशे पार पाहिजे म्हणून या ठिकाणी भीमस्मृती जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांचे चाळीस कोटी जनतेचं चा लिहिलेलं संविधान आहे ते संविधान यांना या देशामध्ये दे बदलायचं आहे मित्रांनो म्हणून जागृत राहायचं आहे तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे की ज्या वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये मी अकरा ठिकाणी आंदोलन केलं या ठिकाणी खासदार खडसेंनी आम्हाला या ठिकाणी सोडलं जळगावची झोपडपट्टी हटवली या भुसावरची झोपडपट्टी हटवली आरबीएफ जी आर पोलीस फोर्स मिलिटरी सोबत हा मर्द मराठा छत्रपती शिवबांचा मावडा जगनभाई सोनाव्याला लोवा त्यावेळेस लक्षातही खर्च कुठे लपत होत्या तेव्हा का नाही आले आमच्या झोपडपट्टीच्या रक्षणासाठी रक्षात तुम्ही आणि रक्षात खडसे तुम्ही त्यावेळेस कुठे दिसला नाही यावेळेस वरंगाव फॅक्टरीच्या कामगारांसाठी आम्ही रस्त्यावरती आलो या ठिकाणी कामगारांचं जन आंदोलन केलं दीप शेतकऱ्यांच्या रक्ताने लाल झालेलं आहे कमर आहे महात्मा गांधी ज्यांनी खून केला त्याने थिरोम गोडसे त्यांच्या महात्मा गांधींच्या रक्ताने लाल झालेलं आहे कमर आहे कामगारांच्या शेतकऱ्यांच्या मुलींच्या रक्ताने लाल झालेले कमळे कमळ अरे शेतकऱ्यांच्या गरीबांच्या बहुजनांच्या महात्मा गांधींच्या रक्ताने लाल झालेले कमळ या छत्रपती शिवांची तलवार आपल्या हातामध्ये आणि हे कमळ छाटून टाका हा संदेश देण्यासाठी आम्ही तुम्ही सर्व मित्रांनो एकत्र या ठिकाणी आम्ही आलो आम्हाला या ठिकाणी श्रीरामदा पाटील तुम्ही एक हजार कोटीचे या ठिकाणी मालक असाल आम्हाला त्याची गरज नाहीये आमचं धन आमचं धन जर कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही पार्लमेंट मध्ये जा आम्ही तुमच्या सोबत आहोत हे जे धन आहे हे आमचं एस सी एस टी ओबीसी आरक्षणाचं रक्षणाचं संरक्षण करणार जे धन आहे हे धनाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी श्रीरामदादा पाटील गवर्नमेंट मध्ये <प्राणगा> जा आम्ही तुमच्या सोबत आहे शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी कामगारांच्या रक्षणासाठी तुम्ही पार्लमेंट मध्ये जा असं या ठिकाणी आम्ही तुम्हाला या दृष्टीकोनातून या ठिकाणी पार्लमेंट मध्ये पाठवणार आहोत साहेब तुम्ही माता आमदार केलं त्यापेक्षा संतोष भवन केलं असतं बरं झालं असत संतोष चौधरींना जर विधानसभेमध्ये साहेब तुम्ही पाठवला असता तर या ठिकाणी नाथा वहिना आपण आमदार केला काय झालं माझी पत्नी पंचायत समिती सदस्य झाली वरून त्या सिंगळेबाई बाई नगर बाईला पाडलं या नगर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्ये असताना आता तुम्ही भारतीय जनता पार्टी मध्ये पाठवता वरंगावचे नगरसेवक तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मध्ये पाठवता अरे तुम्ही या ठिकाणी अडचणी मध्ये असाल नाता भाऊ तुमची अडचण आम्ही समजू शकतो परंतु तुम्ही शरद पवार साहेबांच्या आणि आमच्या सारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सैनिकांच्या पाठीमध्ये खंजीरण आता चालू देणार आम्ही तुम्ही पडल्या मागून काही करा तुम्ही राजकारण करा कराकारण करा पण या ठिकाणी नाता बोलना चॅलेंज देतो कि तुमची सुनवाई आता पार्लमेंट मध्ये जाणार नाही त्या ठिकाणी जातील आमचे आदरणीय श्री रामदादा पाटील साहेब आम्ही तुमच्या सोबत यासाठी जुळलो एका दलित एका पीडित एका शोषित मी झोपड्यात राहणारा माणूस वंचित घटकातला माणूस या ठिकाणी तुम्ही मला आमदारकी दिली अरे वंचितांचे कोण नेते आहेत बहुजनांचे कोण नेते आहेत शेतकरी कष्टकरी कामगार बहुजनांचे कोण नेते आहेत एकाच नेता आमचे साहेब आदरणीय साहेब साहेब भविष्यामध्ये तुम्ही माझी आमच्या आमदार संतोष भाऊ चौधरींना संपूर्ण ताकद द्या आम्ही देखील संतोष भाऊ चौधरींना पूर्ण ताकद देऊ या ठिकाणी थांबतो आणि जात जात एक गोष्ट सांगतो देशात काय चालू आहे सुबा की धूप को ये रात बना सकते है सुबा की धूप को ये रात बना सकते है हर तरफ ये चंदे हालात बना सकते है इनकी सियासत में भरोसा न करो दोस्तों ये हर तरफ एक नया गुजरात बना सकते जय जिजा जय शिवराज